नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Practical Farming या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजचा आपला विषय की आपली केळी ज्यावेळेस वेण टाकते किंवा निसवण्याची वेळ असते. आता जर पाहिली ही आपली आठ ते नऊ महिन्याची केळी आहे, म्हणजे जे काही निसवण आहे केळीची संपूर्णता झालेली आहे. मग निसवणीच्या वेळेस आपली केळी ज्यावेळेस साईज होत असते किंवा परिपक्वतेच्या अवस्थेमध्ये असते त्यावेळेस आपण आपल्या बागेची स्वच्छता किंवा बागेमध्ये प्रॅक्टिसेस काय करायच्या. तर मित्रांनो, यावेळेस सुरुवातीला जर पाहिलं तर ज्यावेळेस आपली केळी जर सुरुवातीला स्वच्छ असेल तर आपल्या केळीवर जो मच्छरांचा प्रादुर्भाव आहे तो येणार नाही. मच्छर आपल्या घडांवर काहीतरी जे काही प्रादुर्भाव असेल त्यांचा डंक मारून जाणे, रस शोषणारे किडे असतील त्यांचा प्रादुर्भाव आपल्या केळीवर होऊ न देण्यासाठी आपल्याला बागेची स्वच्छता करणे खूप महत्त्वाचे असते. मग ही कधी करावी की ज्यावेळेस आपली निसवण पूर्णतः झालेली आहे, केळीची पूर्णपणे निसवण झालेली आहे, त्यावेळेस आपली बाग तुम्ही आता बघू शकतात की स्वच्छता ठेवावी. स्वच्छता कशी की तणविरहित आपला प्लॉट असायला पाहिजे. त्याच्यानंतर आपण जी पत्ती कापतो दरवेळेस, दर पंधरा दिवसाला किंवा महिन्याला जी करपायुक्त पाने असतात ते आपण कापत असतो, ते एका साईडला ठेवतो आणि काही कालांतराने ती कुजतात. मग त्या कुजण्याच्या जागेवर मच्छर तयार होतात. तुम्ही जर पाहिलं आपण ज्यावेळेस ह्या केळीचं जे कमळचा भाग असतो खालचा, तो फुल आपण त्याला केळ फुल बोलतो, ते तोडतो आम्ही बागेमध्ये आपण तसंच ठेवतो. पण त्याची जी कुजण्याची प्रक्रिया जर पाहिली ना मित्रांनो, ती जवळजवळ महिना दोन महिने चालते. कारण की कमळ जर पाहिलं तर आपल्या ह्या साईजचं आहे आणि त्याच्यामध्ये जे आवरण असतं ते कुजत कुजत चालतं आणि या कुजलेल्या कमळावर किंवा पत्तीवर आपल्या बागेमध्ये मच्छरांचा अटॅक हा होत असतो. ज्या ठिकाणी कुजण्याची क्रिया असते त्या ठिकाणी मच्छर वगैरे वास, उग्र वास असतो, त्या वासामुळे ते तिथं असतात आणि त्याचा विपरीत परिणाम आपल्या केळीच्या घडावर किंवा केळ्यांवर होत असतो आणि ते कळत न कळत आपल्या केळ्यांवर किंवा आपल्या घडावर ते अटॅक करत असतात. डंक मारून जातात, काहीतरी रस तिथून शोषतात आणि तो विपरीत परिणाम आपल्या केळीवर दिसतो. मग आपली केळी जर आपल्याला केळीला चकाकी पाहिजे, क्वालिटीयुक्त पाहिजे, तर आपण काय करायचं तर या कंडिशनला आपल्या तीन ते चार प्रकारच्या फवारण्या खाली जमिनीवर झाल्या पाहिजे, खोडांवर झाल्या पाहिजे, बुंध्याजवळ झाल्या पाहिजे, जेणेकरून हे मच्छर बुंध्याजवळ असतात. ज्या ठिकाणी दलदलीचा भाग असतो, कुजलेलं गवत असेल, कुजलेली पत्ती असेल, तिथं हे आढळतात. म्हणून तिथं आपण एक फवारणी घ्यायची. मग त्या फवारणीमध्ये काय घ्यायचं की कीटकनाशक असं उग्र वासाचं की ज्या वासाने हे मच्छर नियंत्रणात येतील आणि ते जर नियंत्रणात आले तर आपल्या केळीवर जी चकाकी राहील ती शेवटपर्यंत राहील आणि आपले फळ म्हणजे जे काही बोलतो ना आपण, जे काही डाग वगैरे लागलेले असतात त्याच्या पासून संरक्षण केलं जाईल. मग यावेळेस आपण काय फवारणी घ्यायची, तर आपल्याला कीटकनाशक वापरायचे. तुमचं जे मच्छरांचं असेल, मोनोक्रोटोफॉस असेल, त्याच्यानंतर तुम्ही साधं एक रोगर वापरू शकतात, त्याच्यानंतर क्लोरोपायरीफॉस असेल पन्नास टक्क्यामध्ये वीस टक्क्यामध्ये ह्याची फवारणी आपण घेऊ शकतो, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारचं कीटकनाशक फक्त मच्छर जे नियंत्रणात आले पाहिजे असं आपण. आणि बागेची स्वच्छता ठेवायची. आता बघा, तणविरहित ठेवायचं, ज्या ठिकाणी तण असेल त्या ठिकाणी मच्छरांचा प्रादुर्भाव असतो, म्हणून अशी आपण बाग तणविरहित ठेवली तर आपल्याला केळी पिकावर जो काही टिपके वगैरे दिसतील, जे काही मच्छर वगैरे आपल्या पिकावर अटॅक करतात त्यावेळेस टिपके पडतात, अर्थातच क्वालिटी खराब होत असते आपल्या मालाची. ज्यावेळेस व्यापारी बघतो तर त्याच्यावर टिपके असेल तर कदाचित आपल्याला साहजिक आपल्याला भाव हा कमी मिळतो. आपल्या केळीवर जर चकाकी असेल, फळ चांगला असेल तर आपली केळी मार्केटमध्ये भाव खाऊन जाते. म्हणून आपण निसवण झाल्यानंतर आपल्या घडांची साईज होते त्या काळामध्ये तीन चार प्रकारच्या किंवा एक दोन शक्य असेल आपल्याला एक दोन तीन चार प्रकारच्या फवारण्या आपण कीटकनाशकांच्या घ्याव्या, जेणेकरून आपले हे मच्छर नियंत्रणात येतील. अशा प्रकारे जर नियोजन केलं तर आपल्याला क्वालिटीयुक्त फळे भेटतील आणि अर्थातच क्वालिटीयुक्त फळं असेल तर आपला त्याचा माल एक्सपोर्टसुद्धा जाईल आणि एक्सपोर्ट गेलेला मालाला कधीही चांगल्या प्रकारचा भाव मिळू शकतो. म्हणून आपण आपल्या बागेची स्वच्छता नेहमी सुरुवातीपासून ठेवायची, तणविरहित ठेवायचं. जे काही पत्ती असेल ती लागलीच बाहेर फेकायची किंवा त्याच्यावर काहीतरी कुजण्याची प्रक्रिया करून जे काही आपण कुजण्याची औषधं टाकतो आणि त्याच्यावर एक फवारणी आपली कीटकनाशकांची सतत घ्यावी. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपला असा होता की केळीवरील जे काही घडं निसवतात किंवा केळी निसवते त्यावेळेस मच्छराचं नियंत्रण कसे करावे त्याबद्दल माहिती होती. मित्रांनो, माहिती कशी वाटली? माहिती आवडली चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.